मनोज दादा, आता तुम्हाला खऱ्या अर्थाने कळलं की ह्या संपूर्ण आरक्षण न देण्याच्या षडयंत्राच्या मागचा रावण कोण आहे.
manoj jarange patil यांना आता तरी कळलं असेल समाजाला आरक्षण न देण्यामागं कोण आहे, असा प्रश्न भाजप आमदार prasad lad यांनी उपस्थित केलाय. राज्यात असंतोष पसरवण्याचं काम शरद पवार करतायत असा आरोप देखील त्यांनी केलाय. राज्यविरोधी बोलणाऱ्या विद्वानांना शरद पवार यांची शिकवण असते. manoj jarange patil यांना आता तरी कळलं असेल समाजाला आरक्षण न देण्यामागं कोण आहे, असं देखील लाड म्हणाले. manoj jarange यांना विनंती करतो की संपूर्ण समाज एकत्र करूया आणि बारामतीत मोर्चा काढूया. मुंबईत मातोश्रीवर एक मोर्चा काढूया आणि काँग्रेसच्या टिळक भवनावर देखील एक मोर्चा काढूया, असं आवाहन देखील त्यांनी यावेळी manoj jarange यांना केलंय.
मला वाटतंय की आता खऱ्या अर्थाने मनोज दादाला सत्य परिस्थिती समजायला लागली. ज्या पद्धतीमध्ये मागच्या 15-20 दिवसापासून आम्ही मनोज दादाबरोबर चर्चा करत होतो, किंबहुना त्यांना वाटत होतं की आम्ही वाद घालत होतो, आज त्यांच्या डोळ्यासमोर सत्य आलंय. ज्या पद्धतीमध्ये काल सन्माननीय शरद पवार साहेबांनी वक्तव्य केलं की ओबीसी समाजाचे नेते आणि मराठा समाजाचे नेते हाकेजी आणि मनोज दादा यांना एकत्र बसून चर्चा करा. माननीय पवार साहेब सातत्याने राज्यामध्ये असंतोष पसरवणं, समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करणं आणि सत्तेत असताना प्रत्येक समाजाला त्या समाजापासून दूर ठेवण्याचं काम जर या राज्यात कोणी केलं असेल तर ते त्याचे जनक आपण आहात.
आता खऱ्या अर्थानं manoj jarange patil यांना सत्य परिस्थिती समजायला लागली असेल असं मला वाटतं. मागच्या 15 ते 20 दिवसांपासून आम्ही manoj jarange यांच्यासोबत चर्चा करतो, मात्र त्यांना आम्ही वाद करत असल्याचं वाटत होतं. आज त्यांच्या डोळ्यासमोर सत्य परिस्थिती आली आहे. शरद पवार यांनी केलेल्या वक्तव्यानुसार ओबीसी समाजाचे नेते आणि मराठा समाजाचे नेते प्राध्यापक हाके आणि manoj jarange patil यांना एकत्र बसून चर्चा करा असं पवारांनी सांगितलंय. शरद पवार सातत्यानं दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत असल्याचंही लाड यावेळी म्हणाले. तसंच एका समाजाला दुसऱ्या समाजापासून दूर ठेवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते शरद पवार यांनी केलंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आरक्षण देखील चुकीचं आहे, हे समाजामध्ये पसरवण्याचं काम शरद पवार यांनी केलंय आणि यामधूनच हे वाद उभे राहत आहेत. काही लोक राज्यविरोधी कारवाई करण्यासाठी उभे राहतात, ते लोक जरी बोलत असले तरी शिकवणी शरद पवारांची असल्याचं prasad lad यांनी म्हटलंय. या संपूर्ण आरक्षण न देण्याच्या षडयंत्राचा मागचा रावण कोण हे आता manoj jarange patil यांना समजलं असेल असं देखील prasad lad म्हणालेत.
दरम्यान संपूर्ण समाज एकत्र करूया आणि बारामतीला मोर्चा काढूया. संपूर्ण समाज एकत्र करूया आणि मुंबईतल्या मातोश्रीवर मोर्चा काढूया. संपूर्ण समाज एकत्र करूया आणि टिळक भवन काँग्रेसच्या मुख्यालयावर एक मोर्चा काढूया, असं आवाहन देखील prasad lad यांनी manoj jarange यांना केलंय.
माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, संपूर्ण समाज एकत्र करूया आणि बारामतीला एक मोर्चा काढूया. संपूर्ण समाज एकत्र करूया आणि मातोश्रीला एक मोर्चा काढूया. संपूर्ण समाज एकत्र करूया आणि काँग्रेसच्या टिळक भवनावर एक मोर्चा काढूया. आणि या माध्यमातून ह्यांची भूमिका स्पष्ट होऊ दे. आपण जी मागणी धरून धरली आहे ती त्यांच्यासमोर येऊ दे.
या माध्यमातून या सर्वांची भूमिका स्पष्ट व्हायला हवी, असं देखील prasad lad यावेळी म्हणालेत. एकूणच आरक्षणाच्या या सगळ्या प्रकरणात शरद पवार यांची दुटप्पी भूमिका कशी समोर आली आहे ते बघूयात.
तर समाजामध्ये तुमच्यासारखे नेतृत्व ज्यांनी सत्तेत होते, मुख्यमंत्रीपद भूषवले, ज्यांना सत्तेत पुन्हा यायचंय आणि समाजामध्ये तेढ निर्माण करायची, अशा लोकांची भूमिका निर्माण होणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे 2018ला दिलेलं आरक्षण हे किती योग्य होतं हे देखील जनतेच्या समोर येईल. EWSच्या दिलेल्या भूमिका किती योग्य आहेत हे देखील समाजाच्या समोर येईल. OBC असेल, धनगर असेल, मराठा असेल, आदिवासी असेल, या प्रत्येक समाजाला एकत्र घेऊन चालण्याचं काम महायुतीचं सरकार करतंय. त्यामध्ये तेढ निर्माण करू नका. पवारसाहेब, माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे.
ज्यांनी राज्याची सत्ता उपभोगली, ज्यांनी मुख्यमंत्रीपद उपभोगलं, त्यांना सत्तेत पुन्हा यायचंय आणि सत्तेत पुन्हा येण्यासाठी प्रयत्न करतायत. अशा लोकांची भूमिका स्पष्ट होणं महत्वाचं असल्याचं prasad lad म्हणालेत. आमच्या सरकारनं दिलेलं मराठा आरक्षण किती योग्य होतं हे देखील समाजाला स्पष्ट होईल, समाजाला सत्य समजेल असं देखील prasad lad म्हणाले. मराठा असो, ओबीसी असो, सर्व समाज घटकातील सर्वांना एकत्र घेऊन जाण्याचं काम महायुती सरकार करत असल्याचा दावा देखील लाड यांनी केलाय. या माध्यमातून शरद पवार यांची दुटप्पी भूमिका समोर आली असल्याचा आरोप लाड यांनी केलाय. manoj jarange patil यांनी आमच्यासोबत यावं आणि शरद पवार यांना मराठा आरक्षणाविषयी प्रश्न विचारावेत असं आव्हान देखील prasad lad यांनी या निमित्ताने केलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.